Yes. Yes. Congratulations. दुसरे.
श्याम आसोलकर.
खूप तेंप जालो.
निलेश शिरोडकर. विनायक जोशी. नागनाथ केरकर.
यो.
दी तूं करून प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो.
धन्यवाद.
संदीप शेटगावकर.
यो.
हांव सरांक पयलीं धन्यवाद म्हणटा की मशिनां दिली सगळ्यांक गणपतीकारांक, वर्सा वर्सा चार चार मशिनां दिता म्हणून. आनी असो आमदार फर्स्ट टायम आमकां गावला की मांद्रे मतदारसंघान अशें एक कांय तरी फुडें सरान करता म्हणून. आनी दुसरें म्हणजे आतां सरा कडेन हांव एक रिक्वेस्ट करता की माती आमकां मेळना, ती शाडू मांद्र्याची माती येयल्ली आमी ती सगळे गुणे भितर माती येता, ती सराक रिक्वेस्ट करता हांव की गव्हर्मेंट तर्फे आमकां सबसिडीचेर शाडू माती दिता जाल्यार म्हणजे ते पळोवपाचें म्हणून. सराचे हांव धन्यवाद करता. देव बरें.
सरान आमकां बेस्ट केला की मिशनां हाडली ती आमकां पांयांनी मुळू मुळू आमकां बेजार येयलो, मनाय धड मेळना ना. सरान बेस्ट केलेला, सरान आमकां मिशीन दिलां, आमी तेचे सामके आभारी आसो. आनी असलो सर ह्यो आमदार खंयच मेळचो ना. वचत ते कोणें येवन तिचे कडेन तो कोणाक तेणी परतून धाडूंक ना, आपल्या हातीन तेणी कोणा ना कोणाक दिल्लो ना. ह्यो असो येवपाचो अशें आमचे लोकां कडेन आशा बाळगता.
नागनाथ, आतां मशीन तुका दिलें पळय, मशीन दिवपाचो उद्देश सरान स्पश्ट केला की ह्या फुडें प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो खंयच्याच चित्रशाळेन करचे न्हू.
प्रॉब्लेम आसल्या कारणान मी ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती हाडलेले ना अशें ना, कळ्ळें. हेचे फुडें आतां आमचे प्लास्टरचे गणपती रोवचे ना. आतां आमची सगळी सोय केल्ली आमदारान आमच्या, तांकां हांव धन्यवाद म्हणटा. आनी हेचे फुडें आमचे हे मातयेचेच गणपती आसतले.
Yes, good.
नमस्कार. माती कालोवपाचें मिशीन आहा ते आमी हांगासर हँड ओवर करतात. चार ह्या वर्सा चार मिशिनां आमी हँड ओवर करतात. म्हणजे एका वाड्याचेर जर दोन शाळा आहात जाल्यार तेणी एक मिशीन यूज करपाचें असो आमी हें केल्लें आहा. आनी म्हाका दिसता गेली 3 वर्सां जाली कंटिन्युअसली आमी मशीन्स दीत आहात आनी मेजर हे आहात शाळा आहात तांकां आमी मशीन दिवन कवर केल्ले आसात. सो जर दोन तीन खंय तरी उरले जाल्यार नेक्स्ट इयर ते कवर जातले. सगळ्यात पयलीं इम्पॉर्टंट म्हटल्यार तुमी पळयता आसतले की प्लास्टर ऑफ पॅरीसचे गणपती येतात आनी ते निसर्गा खातीर हानिकारक आहात आनी जेन्ना ते उदकान आमी विसर्जन करता मुर्ती तेन्ना ते मेल्ट डायल्यूट जायना आनी तेतून केमिकल आसल्या कारणान आमकां जावं ती नुस्त्याक जावं जावं जनवरांक जावं किंवा मनशांक जावं त्रास जाता. तेका लागून हे खंय तरी निसर्गाक हामी ना जावपाक लागून हे आमी हांगासर मिशीन्स दितात, जेणे करून जे गणपती करतात तेंच्यांनी गणपती मातयेचे करचे. आतांच जे आमकां केरकार बाबान सांगलां की आपूण 2 वर्सां प्लास्टर ऑफ आपले हेल्थ इशू खातीर करतालो, पूण तो खूब हॅपी आहा. तेणी म्हाका फोन करून काल राती thank you म्हटलें, कित्याक आतां हेच्या फुडें मातयेचेच आमी गणपती करतले. आनी सगळ्यांक रिक्वेस्ट करता की जे आमी मुर्ती, गणपतीची मुर्ती हाडटात घरान, ते आमची जबाबदारी तितकीच आसता. आतां प्लास्टर ऑफ पॅरीस हाडल्या उपरांत व्हरपाक कोण वयता? आमी स्थानीक, आमी लोकलूच वयतात, आमचेच लोक वयतात हाडपाक. जे आमच्याच लोकांनी पयलीं चिंतपाक जाय, बाबा ह्यो प्लास्टर ऑफ पॅरीस आमी हाडटात, आमी गणपतीक हाडटात, तेजो पुजा करतात, मागीर विसर्जनूय करतात, पूण तो फुडें ते मुर्ते पासून त्रास कितें जावंक शकता हे पयलीं लक्षांत घेवंक जाय आनी काळजी घेवपाक जाय. तेका लागून आमी जर सगळ्यांनी, प्रत्येक आमी नागरिकान जर चिंतले, जो आपलो गणपती पुजन करता आपल्या घरान, की आपूण मातयेचोच गणपती हाडटलो, म्हाका दिसता कितलेय प्लास्टर ऑफ पॅरीस भायले येयले जाल्यार ते मागीर खपचे ना आनी ऑटोमॅटिकली बंद जातले. आमी कोणाकूच शाळा कोण चलयता आनी तेणी हाडले म्हणून आमी दोश, अर्दो दोश आमी घेवंक जाय, कित्याक आमी वचून तो हाडटात. जर प्रत्येक मनशान जर चिंतले जाल्यार आपूण मातयेचोच गणपती हाडटलो जाल्यार हे प्लास्टर ऑफ पॅरीस सगळे मुर्त्यो बंद जातले आनी मातयेचेच गणपती सगळ्याक वचत ते आमकां मेळटले. सो तेका लागून रिक्वेस्ट सगळ्यां कडेन करता की मातयेचेच गणपती हाडचे. तशेंच धन्यवाद म्हणटा हँडीक्राफ्ट कॉर्पोरेशनाक आनी ते चेअरमॅनाक तेंच्या की तेंच्यांनी एवरी इयर आमकां मशीन्स हांगा दितात. तशेंच हांव धन्यवाद आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक की ते आमकां फंड्स एलोकेट करतात. आतांच एक विशय मांडलो की माती अवेलेबल जायना आनी माती हाडटलो ताका खर्चय खूब आहा. आनी डेफिनेटली हो विशयूय हांव आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर घालता की माती जी आहा तांकां माती हाडपाक सबसिडी खंय तरी रिलॅक्सेशन मेळचें आनी तें खरेंच गरजेचें आहा, जाल्यारूच हे गणपती, मातयेचे गणपती करपाक तांकां प्रोत्साहन मेळटलें आनी ते फुडें वयतले. परत एकदां धन्यवाद.